नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मानव लोकविकास शिक्षण व सेवाभावी मंडळ अंतर्गत प्रबुद्धमय भारत बुद्ध विहारचे उद्घाटन आज सव्वीस जानेवारी रोजी क्रांतीभूमी, कडेपठार डोंगर, सातारा, ता. जी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे करण्यात आले. प्रस्तावित प्रकल्प देशातील पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजकीय प्रशिक्षण केंद्राचे काम लवकरच सुरू करण्यात येईल असे अध्यक्ष अरविंद कांबळे यांनी उद्घाटन प्रसंगी सांगितले. यावेळी सचिव जयप्रकाश टाकणखार, समाज बांधव, महिला व पुरुष अनुयायांची उपस्थिती होती.
विकास शिक्षण व सेवाभावी मंडळाच्या वतीने ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये मनपा हद्दीतील सातारा गावामध्ये या संस्थेच्या वतीने संस्थेचे सचिव आदरणीय जयप्रकाश टाकणकार सर व संस्थेच्या सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ऐतिहासिक कडेपठार डोंगरावर प्रबुद्धमय भारत नावाच्या या बुद्धविहाराच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आज या बुद्धविहाराचं ऐतिहासिक असं उद्घाटन होत आहे. आपल्या सगळ्यांना जाणीव असेल की वरती खंडोबा महाराजांचं मंदिर आहे, परंतु त्याचं निरीक्षण करत असताना बऱ्याच इतिहासकारांनी आणि आमच्याही निदर्शनात असं आलेलं आहे की ते खंडोबा महाराजांचं मंदिर नसून ते एक पुरातन बौद्ध मंदिर आहे. म्हणजे या भूमीला एक ऐतिहासिक वारसा आहे. त्याचे काही पुरावे देखील आम्ही आमच्याकडे कलेक्ट केलेले आहेत की ते जुन्या काळातलं एक बौद्ध मंदिरच आहे. तर आपण याच भूमीला एक नव्या स्वरूपानं या प्रबुद्धमय भारताला बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार होता की हा देश बुद्धांच्या विचाराचा झाला पाहिजे, हा देश बुद्धांच्या विचारानं चालला पाहिजे, आणि म्हणून त्या विचाराची सुरुवात करण्यासाठी आम्ही या ऐतिहासिक भूमीतून प्रबुद्धमय भारत या बुद्धविहाराचं उद्घाटन आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं करत आहोत. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांचं एक मुख्य स्वप्न होतं की आपल्याकडं या देशाची राजकीय सत्ता इथल्या बहुजनांच्या तळागाळातल्या शोषित वर्गाच्या हातात असावी आणि सत्ता मिळवण्यासाठी आपल्याकडं राजकीय प्रशिक्षण केंद्र असावीत. ही बाबासाहेब आंबेडकरांची एक फार मोठी संकल्पना होती आणि बाबासाहेबांनी ती संकल्पना पूर्ण करण्यासाठी स्वतः प्रयत्न देखील केले होते, परंतु वेळेअभावी बाबासाहेब आंबेडकरांना ती पॉलिटिकल एज्युकेशन सेंटर, राजकीय प्रशिक्षण केंद्र हे उभा करता करता आलं नाही आणि देशभरामध्ये बाबासाहेबांनंतर अजून देखील कोणीच ते त्या ठिकाणी केलेलं नाही. म्हणून आमच्या संस्थेच्या वतीनं आमचे टाकणकार सर यांच्या संकल्पनेतून, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून आम्ही भारतातलं पहिलं doctor Babasaheb Ambedkar political एज्युकेशन सेंटर म्हणजे डॉक्टर babasahebambedkar राजकीय प्रशिक्षण केंद्र या भूमीमध्ये उभा करणार आहोत. भविष्यात महाराष्ट्रात आणि देशात आंबेडकरी चळवळीमध्ये काम करण्यासाठी ज्या पण कार्यकर्त्यांना चळवळीमध्ये काम करायचे त्या कार्यकर्त्यांनी आमच्या सेंटरमध्ये येऊन दोन तीन महिन्याची मोफत त्या ठिकाणी ट्रेनिंग घ्यावी, शिक्षण घ्यावं आणि नंतरच त्यांनी आपले ध्येय, विचारधारा, उद्दिष्ट, आपला जो समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्यायावर आधारित जो विचार आहे हा देशामध्ये पेरण्यासाठी आणि या देशातल्या शोषित, पीडित, तळागाळातल्या दलित, आदिवासी, मुस्लिम, भटके विमुक्त आमच्या सगळ्या सहा हजार सातशे बेचाळीस जातीतल्या माणसाला या देशाच्या सत्तेमध्ये बसवण्यासाठी आणि या देशात बुद्धाचा विचार पसरवण्यासाठी या पॉलिटिकल एज्युकेशन सेंटरची आम्ही येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये उभारणी करणार आहोत. आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचे मनपूर्वक संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.